हे भगवंता, तुझ्या चरणांशिवाय आम्हा भक्तांसाठी दुसरा कुठला आधार आणि आश्रय आहे? हे भगवंता, तुझे नाम आणि तुझा मंत्रगजर ह्यांच्या एवढा वरिष्ठ आणि श्रेष्ठ, सुपिरियर अँड बेस्ट असा दुसरा कुठला उपाय आहे? सरड्याची धाव कुंपणापर्यंत असते असे म्हणतात. त्याचप्रमाणे माणसाच्या मनाची धाव कितीही मोठी असली तरी देखील जेथे बुद्धीसुद्धा हरते अशा प्रसंगी मन धावणार तरी कुठे आणि किती? हे समर्थ सद्गुरू, तुझ्याशिवाय दिशा कोण दाखविणार? तूच खराखुरा मार्गदर्शक आहेस. काहीतरी कर राजा. हे परमकृपाळू महाराजा, खरंच आणीबाणीची वेळ आहे. ह्या क्षणाला आमची परीक्षा पाहू नकोस. किंबहुना आम्ही सर्व अनुत्तीर्ण, फेल झालेलोच आहोत, नापास झालेलो आहोत हे जाणून घे आणि आम्हाला पास करून घेण्यासाठी तूच येऊन आमची प्रश्नपत्रिका सोडव. हे प्रभू रामभद्रा, तुझ्या नामात सर्व विश्व सामावलेले आहे व तुझ्या मंत्रगजरात भक्तांना सहाय्य करण्यासाठी लागणाऱ्या सर्व यंत्रणा आहेत असे सर्व संत सांगत आले आहेत व मी स्वतः या गोष्टीचा अनेक वेळा अनुभवही घेतलेला आहे. मग आज काय चालले आहे? आम्ही नेमके कुठे चुकत आहोत किंवा चुकलो आहोत हेही कळत नाही. दरवेळी मदत करणारा तू आणि आजचा तू काय वेगळे आहात? मुळीच नाही. तू सदैव भक्ताभिमानीच आहेस. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. संत रामदास. मग निश्चितच आमचेच काहीतरी चुकत असणार किंवा आधीच खूप मोठी चूक घडलेली असणार. असेल, तसेही असेल, परंतु हे आत्मारामा, आमच्या हृदयात राहून सर्व खेळ करणारा तूच आहेस. जीवनाच्या खेळाचे, क्रीडेचे नियम घालून देणाराही तूच, आम्हाला खेळ शिकविणारा शिक्षकही तूच आणि आम्हाला आऊट म्हणून घोषित करणारा अंपायरही तूच. हे प्रेमसागरा, एक वेळ सातही समुद्र आटतील, परंतु तुझ्यातील एक थेंबही कधी संपणार नाही असा तू एकमेव आहेस. देवाधिदेवा, तूच समुद्र, तूच मेघ, तूच पावसाचे पाणी, तूच नदी, तूच विहीर आणि मुख्य म्हणजे तूच आमच्या हातातील पाण्याने भरलेला पेला असा अक्षय्य पेला, कधीही न संपणारा तुझ्या अक्षय्य भात्याप्रमाणे. हे हरिहरा, प्रसंग बिकट आहे. आमची धडगत दिसत नाही. तू कमरेवर हात ठेवून सदैव उभा असतोस, परंतु आम्ही तुझ्यापर्यंत पोचू शकत नाही आहोत. तूच धावत ये.